बघा, त्रिकोण A B C मध्ये कोन ए बराबर पन्नास अंश, कोन बी बराबर साठ अंश आणि कोन सी बराबर सत्तर अंश याप्रमाणे असतील तर त्या त्रिकोणातील सर्वात मोठी भुजा म्हणजे बाजू कोणती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, कोणताही प्रश्न असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतोच. आता इथं एक कोनांची मापं दर्शवली. आता गणित एक उदाहरणार्थ मी कोन काढतो, जसं की हा कोन जसाच्या तसा नाही काढता येणार. आता हे मी काढलेली आकृती जवळजवळ समद्विभुज त्रिकोण अशा पद्धतीची आहे, परंतु आकलनासाठी आकृती अशी की एक कोन गणित म्हणते पन्नास अंशाचा आहे. एक कोन काय म्हणते गणित पन्नास अंशाचा, आणि या कोनाचं नाव दर्शवलं ए, याला आम्ही ए कोन म्हणू. दुसरा कोन आहे बी साठ अंशाचा, हा कोन बी आणि याचं माप आहे साठ अंश, याला कोन बी म्हणलं. आता गणित म्हणते की कोन सी, हा कोन सी आणि याचं माप दर्शवलं सत्तर अंश. याप्रमाणे हे तीन कोन आणि या कोनाची योजना असेल तर त्रिकोणातील सर्वात मोठी भुजा कोणती, या प्रश्नाचं उत्तर काढायचं कसं सर? एकदम साधी आणि सहज क्लुप्ती अशी लेकरांनो, जो कोन मोठा त्याच्या परस्पर विरुद्ध असलेली जी बाजू असते ती बाजू मोठी असते. लक्षात घ्या. हे जर समजा आम्ही असं ताणवलं, हे जास्त ताणवलं म्हणजे जास्त मोठा कोन, हे जे काही शिरोबिंदू आहेत, अग्रटोकी आहेत, हे सुद्धा डिस्टन्स याच्यामध्ये वाढणार. इथं जर डिस्टन्स वाढते तर इथं डिस्टन्स वाढते. जो कोन मोठा त्याच्या समोरची बाजू मोठी वाटल्यास हे इथं मांडून देतो. जो कोन मोठा त्याच्या परस्पर समोरची बाजू मोठी असते. मग आता तुम्ही या प्रश्नाचं उत्तर काढा आणि मला सांगा, याच्या परस्पर विरुद्ध म्हणजे समोरासमोरची जी बाजू आहे ती बाजू आहे. तुमच्या प्रश्नाचं उत्तर ए बी.
तर त्या त्रिकोणातील सर्वात मोठी भुजा कोणती? त्याचं उत्तर ॲब्सोल्युटली बाजू ए बी. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त परिस्थितीमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्न अभ्यासता येतील. ओके. त्रिकोणावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.